राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या पहिल्याच भव्य महिला मेळाव्यासाठी सोलापुरातून मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी मुंबईला रवाना झाल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा मुंबईत शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी नारी निर्धार मेळावा होणार असून या मेळाव्यासाठी राज्यातून हजारो महिला पदाधिकारी बुधवारी रात्रीच्या सुमारास मुंबईकडे रवाना झाल्या. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली या महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरातून मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी मुंबईला रवाना झाल्या. बसचं पूजन ज्येष्ठ नेते शफी इनामदार, हेमंत चौधरी, अनिल उकरंडे, महिला प्रतिनिधी संगीता जोगधनकर, सायरा शेख, लता ढेरे, शशिकला कसपटे, चित्रा कदम, प्राजक्ता बागल, कविता पाटील, किरण मोहिते, मोनिका सरकार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रमोद भोसले, राजू बेळेनूर, युवराज माने, श्याम गांगर्डे, नागेश निंबाळकर, बसवराज कोळी, दशरथ शेंडगे, पवन पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, रुपाली चाकणकर तुम आगे बढ़ो. एकच वादा.